या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
महापालिका निवडणूक उमेदवारी अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी सोलापुरात मोठी राजकीय घडामोडी समोर आल्या. भारतीय जनता पार्टीचे कट्टर आणि एकनिष्ठ मानले जाणारे माजी सभागृह नेते, माजी स्थायी समिती सभापती, माजी विरोधी पक्षनेते SURESH PATIL यांनी भारतीय जनता पार्टीने उमेदवारी नाकारल्यानं एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेमध्ये प्रवेश केला. प्रभाग क्रमांक 3 मधून पाटील यांना पक्षाचा एबी फॉर्म देण्यासाठी शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अमोल शिंदे आणि माजी जिल्हा प्रमुख मनीष काळजे हे निवडणूक कार्यालयात दाखल झाले. यावेळी SURESH PATIL यांना फॉर्म दिल्यानंतर कार्यकर्त्यांनी अधिकृत माहिती दिली. सोमवारीच भाजपचे 4 टर्म नगरसेवक राहिलेले श्रीनिवास कर्ली यांनी सुद्धा धनुष्यबाण हाती घेतला होता. त्यानंतर दुसऱ्या दिवशी SURESH PATIL यांनीही शिवसेनेत प्रवेश करत हाती धनुष्यबाण घेतलाय.